बिटको महाविद्यालयात वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ उत्साहात संपन्न. विविध क्षेत्रातील गुणवंतांचा सत्कार. नाशिक रोडच्या बिटको महाविद्यालयात वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ नुकताच उत्साहात पार पडला. गोखले एज्युकेशन सोसायटीच्या नाशिक रोड येथील बिटको महाविद्यालयात 60वा वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ उत्साहात संपन्न झाला. याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून रेडिओ मिरचीचे RJ Bhushan Matkari उपस्थित होते. तसेच व्यासपीठावर कार्यक्रमाचे अध्यक्ष गोखले एज्युकेशन सोसायटी नाशिकचे विभागीय सचिव डॉक्टर राम कुलकर्णी, डॉक्टर विनय कुलकर्णी, श्रिया कुलकर्णी, महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर मंजुषा कुलकर्णी, उपप्राचार्य डॉक्टर अनिलकुमार पठारे, डॉक्टर आकाश ठाकूर, विज्ञान विभागाचे समन्वयक डॉक्टर KC Takle, कनिष्ठ महाविद्यालयाच्या उपप्राचार्य सौ सुनीता नेमाडे, पर्यवेक्षिका प्रणाली पाथरे, विद्यार्थी सभा कार्याध्यक्ष लक्ष्मण शेंडगे, सुहास माळवे, विद्यार्थी कल्याण अधिकारी डॉक्टर विशाल माने, कुलसचिव राजेश लोखंडे आदी मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी विद्या सांगळे, नेहा आहेर, सालिया शेख व सहकाऱ्यांनी स्वागतगीत सादर केले. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. सहाय्यक प्राध्यापक लक्ष्मण शेंडगे यांनी मान्यवरांचे स्वागत करून प्रास्ताविक केले. महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर मंजुषा कुलकर्णी यांनी वरिष्ठ महाविद्यालयाचा अहवाल सादर केला. वर्षभरातील उपक्रमांवर आधारित ध्वनिचित्रफिती यावेळी दाखवण्यात आली. कनिष्ठ महाविद्यालयाचा अहवाल उपप्राचार्य सौ सुनीता नेमाडे यांनी सादर केला. त्यानंतर प्रमुख अतिथी व पदाधिकारी यांच्या शुभ हस्ते इयत्ता 11वी, 12वी, पदवी, पदव्युत्तरमधील प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण तसेच विविध स्पर्धा, वार्षिक स्नेहसंमेलन स्पर्धा, पोस्टर व मॉडेल मेकिंग, काव्यकरंडक स्पर्धा, NSS, NCC व एअरविंगमधील दैदिप्यमान कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र व ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच विविध पुरस्कार, पेटंट मिळवलेल्या व PhD प्राप्त प्राध्यापक यांचा सत्कारही करण्यात आला. त्याचप्रमाणे स्वर्गीय PB Kulkarni पुरस्कार, यशवंत रारावीकर पुरस्कार, प्राचार्य ह.म. रायरीकर आदर्श प्राध्यापक, शिक्षक व कर्मचारी पुरस्कार मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. यात डॉक्टर मीनाक्षी राठी, डॉक्टर घनश्याम बाविस्कर, सौ Radha Patil, doctor Akash Thakur, VR Thombare, doctor Uttam Karmalkar तसेच उत्कृष्ट शिक्षकेतर कर्मचारी धोंडोपंत गवळी, संदीप भागवत, सायली निकम, संजय निकुंभ, अभिषेक धुळे यांसह रोहित ठमके यास गुणवंत विद्यार्थी तर उत्कृष्ट विद्यार्थी राजू कनोजिया यांना सन्मानचिन्ह व पुष्पगुच्छ देऊन गौरविण्यात आले. याप्रसंगी मान्यवरांची समयोचित भाषणे झाली. कार्यक्रमास NSS कार्यक्रम अधिकारी Santosh Pagar, staff secretary doctor Vijay Sukte, Naresh Patil, doctor Kanchan Sananse, Wasim Beg, doctor Manish Pawar, doctor Sudhakar Borse, Sanjay Paramsagar यांसह सर्व विभाग प्रमुख, वरिष्ठ व कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राध्यापक व शिक्षकेतर कर्मचारी तसेच सत्कारार्थी विद्यार्थी व पालक आदी उपस्थित होते.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर उत्तम करमाळकर यांनी केले, तर आभार जयंत वाबे यांनी मानले. AB न्यूजसाठी प्रमोद रहाणे, नाशिक रोड, नाशिक.